नमस्कार, आपण सध्या शेंदुरवादा या गावामध्ये आहोत. गणेश भाऊ सुकासे यांच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. यांनी मधुर सीड्स कंपनीचा LR कांदा लावलेला आहे.
लाईट
तर आपण त्यांच्या तोंडून स्वतः त्यांचे अनुभव ऐकून घेऊयात की त्यांनी या कांद्याबद्दल काय चांगलं वाटलं, त्यांची गुणविशेष ते स्वतः सांगतील. गणेश भाऊ, तुमचं नाव, तुमचा परिचय द्या,
मी गणेश सुकासे, राहणार नागापूर, पोस्ट शेंद्रा, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
Mobile number.
7420819180.
या कांद्याची लागवड तुम्ही साधारण किती दिवसापूर्वी केलेली?
80 ते 90.
80 ते 90 दिवसापूर्वीचा सध्या हा प्लॉट लागवड केलेला आहे.
हा, 1 जानेवारी लागवड आहे.
1 जानेवारी लागवड केली.
चालणार
तर हे किती किलो बियाणं तुम्ही लागवलं होतं याला?
1 किलो बियाणे.
1 किलो बियाणं लागवलं. याच्यासोबत सोबत आता आपण प्लॉट बघू शकतो, इथपर्यंत तुम्ही कांदा लागवड केलेला आहे.
हां,
तर हा याच्यामध्ये किती व्हरायटी अजून लावलेल्या तुम्ही दुसऱ्या कंपनी?
दोन व्हरायटी आहेत,
आणखी 2 व्हरायटी याच्यामध्ये लागवड केली. कुठल्या कुठल्या?
येलोरा आणि प्रशांत.
येलोरा आणि प्रशांत आणि मधुर सीड्सचा LR हा कांदा याला लागवडला आहे. तर 3 व्हरायट्यामध्ये तुम्हाला LR बद्दलचा अनुभव तुम्ही तुमच्या शब्दात सांगा, कसं काय वाटलं?
कारण की याची साईज लवकर बनलेली आहे आणि जे बाकीच्या जे प्रशांत आहे, येलोरा आहे, यांची साईज अजून धरलेली नाही, एवढी झालेली नाही क्वालिटी.
LRची साईज लवकर बनली. हां, अजून धरलेली नाही. हा कांदा जेवढी लवकर आला, किती दिवस लवकर आला?
याचा लवकर आल्याने वाटतो मला, समजा 20 ते 30 दिवस अगोदर आलेला वाटतो.
20 ते 30 दिवस हा कांदा
दोन्ही सोबत लागवड आहे.
हा, सोबत लागवड
सोबत लागवड केली असून सुद्धा 20 ते 30 दिवस आधी तुम्हाला हा कांदा बनला.
बनला,
जेवढी या कांद्याची साईज बनली तेवढी दुसऱ्या दुसऱ्या व्हरायटीची बनली नाही.
दुसऱ्या कांद्याची बनलेली नाही.
अजून काय विशेष चांगला गुण वाटले तुम्हाला याच्यामध्ये?
विशेष म्हणजे आता समजा याची हाईट बी चांगली वाटली आणि याचा जी ही साईज आहे, याला काय म्हणतात,
हाईट चांगली वाटली. हां, चांगली गिट्टी बनली समजा.
हा गिफ्ट.
हां, तर खूप धन्यवाद तुमचे.
हां,
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल मग कांदा लागवडीबद्दल?
हेच सल्ला देणार का हाच कांदा चांगला आहे आणि जास्त लवकर येतो, कमी दिवसात येतो आणि मार्केट आपल्याला भेटू शकतो बुवा.
कांदा चांगला, हां,
हां हा, आता फ्रेश.
हातात भेटू शकतो मार्केट. आणि आम्ही विशेष अजून सांगू इच्छितो, आता तुम्ही जसा अनुभव घेतला ह्या कांद्याचा की हा याची लवकर बनलेला आहे बाकी कांद्यापेक्षा, की साठवणुकीच्या बाबतीत सुद्धा तुम्ही या व्हरायटीला पसंत करसाल, कारण की साठवणुकीसाठी हा कांदा एकदम चांगला आहे.
हां,
लवकर आल्यानंतर तुम्ही जास्त दिवस सुद्धा याची साठवणूक करू शकता. साठवणुकीचा परत आपण अनुभव घेऊ, तुम्ही स्वतः आम्हाला याच्याबद्दल सांगतील याची खात्री देतो. पण एक आमच्यातर्फे आम्ही सांगतो की ह्या कांद्याची साठवणूक सुद्धा चांगली राहणार.
100% साठवणूक करू आपण.
हां, चालेल. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.